जामखेड तालुक्यातील धामणगाव येथे अज्ञात मानवी शरीराचा सापळा दिसून आल्यानं सर्वत्र खळबळ उडाली. याबाबत सचिन सदाशिव नंदिरे राहणार धामणगाव यांनी खर्डा पोलीस स्टेशन येथे खबर दिली. या खबरेमध्ये त्यांनी म्हटलंय की ते नेहमीप्रमाणे शेळ्या चारण्यासाठी वंदरा धामणगाव या डोंगर परिसरामध्ये गेले असता त्यांना घाण वास आल्यानं त्यांनी जवळ जाऊन पाहिलं असता अज्ञात मानवाची कवटी आणि मानवी शरीराचा सापळा दिसून आला. या संदर्भात त्यांनी सरपंच धामणगाव यांना माहिती दिली असता अज्ञात व्यक्तीचा मानवी सापळा मिळून आला. तरी सरपंच महारुद्र महानवर यांनी खर्डा पोलीस स्टेशन येथे संपर्क केला असता खर्डा पोलिसांनी तातडीनं चक्र फिरवून घटनास्थळी रवाना झाले. या घटनेची माहिती सचिन नंदिरे यांच्या खबरीवरून माहिती घेण्यात आली आहे. पोलीस स्टेशन येथे खबर दिली आणि या खबरीवरून खर्डा पोलीस स्टेशनचे कर्मचारी स्थळी जाऊन त्यांनी मानवीय सापळा सांगाडा ताब्यात घेतलाय. मृत व्यक्तीचे अंदाजे वय तीस ते चाळीस असण्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. घटनेची माहिती मिळताच खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंझाड यांच्यासह police head constable Raosaheb Nagargoje, police constable Sanjay Jaybhaye, Vishnu Aware, Pandit Hambarde, Balasaheb Khade, Ganesh Bade यांच्यासह पोलीस सहकारी यांनी जाऊन पाहणी करून पुढील तपास पोलीस निरीक्षक विजय झंझाड करत आहेत. सदर सापळ्याच्या शेजारी लाल चौकडा रंगाचा शर्ट, काळ्या कलरची पॅन्ट, काळसर जर्किंग आढळून आले. संबंधित कपड्याच्या वर्णन किंवा अज्ञात कोणी व्यक्ती हरवला असेल तर वरील माहितीच्या अंदाजावरून खर्डा पोलीस स्टेशन येथे झिरो चोवीस एकवीस ऑब्लिक दोनशे चाळीस दोनशे तेहतीस किंवा शहाऐंशी एकोणसत्तर डबल झिरो बत्तीस अठ्ठ्याण्णव या नंबरवर संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. खर्डा प्रतिनिधी धनसिंग साळुंके, Samrat News खर्डा. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
खर्डा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये धामणगाव या गावातील जंगलामध्ये एक मानवी पुरुष जातीचा सांगाडा मिळून आलेला आहे. सदरबाबत खर्डा पोलीस स्टेशनला अकस्मात मयत दाखल करण्यात आले असून सदरचा प्रकार हा होमिसाईड आहे की ॲक्सिडेंटल आहे की नॅचरल आहे याबाबत तपास चालू आहे. सदरच्या घटना ठिकाणी सदरच्या घटना ठिकाणी एक जॅकेट तसेच लाल कलरचा एक चौकडी शर्ट मिळून आलेला आहे. नागरिकांना आमची विनंती आहे की सदर कपड्यावरून आम्हाला सदर मृत इसमाची ओळख पटवण्यासाठी मदत करावी. तसेच पाटोदा, धाराशिव व जामखेड परिसरातील नागरिकांना विनंती आहे की सदर व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी आपल्या परिसरातील कोणी मिसिंग असेल तर तात्काळ खर्डा पोलीस स्टेशनवर माहिती द्यावी. धन्यवाद.